लिंबू लय भारी आलेत.
हा.
त्याला ही फुटलाय का फुलं?
काय? हा, फुलं यायला लागलीत आता.
हे बघितलं का, असा एकदम समुंदर आहे मोठा. ऍक्च्युली रुखेलपासनं बांगारड्यापासनं इतकं पाणी येतंय. आता पाण्याची खोल दाखवतो या तुम्ही.
एक सांगायचं राहिलं ना की माझ्या सासऱ्याचं समुद्र आहे.
काय हे सा हे माझ्या सासूरवाडीचा अथांग असा सागर आहे आणि तो इतका मोठा विशाल आहे की सांगू शकत नाही.
माझ्या मेवण्याचं नाव पण सागर विशाल आहे.
म्हणूनच सांगितलं सागर केवढा आहे, विशाल एवढा आहे. अलीकडे येतो दाखव. वर ये नाही तर नाही बी काय तवा.
भीती वाटते.
मी इथं उभा आहे ना, तर ही बाजू जशी शेत दिसते इथं हे चोपणाचा वावर आहे, ही जवळजवळ पाऊण एकर तरी असेल. आणि ही इथं जी खड्डा आहे ही ही वावर दाखव एकदा थोडस. ही जी शेत आहे सेम असंच ही पण पंचवीस तीस गुंठ्याचं शेत आहे. आणि ह्या रामकटी इतक्या बुजल्या आता म्हणलं तर बेसरामाचे झाड आहेत, बेसरामाचे ना ते कधी मधलं ते पूल कशावे, रामसेतू कशावे, हा तेव्हाच ना मग ती काय ते झाड आहे ती.
मला नाही बाय हा आमचा होय इकडच्या साईडला ना वाटत.
तर तो राम तो जे सेतू आहे ना, तर त्या सेतूवरून वा, आता वाळूचा सेतू केलेला आहे तो, तिथं जवळजवळ दोन परस पाणी असेल त्या मधल्या सेंटर पाशी.
ही ही गवत दिसतंय ना इथून तिथून, हे रोडच आहे.
हा रोडच सांगतोय ना, रोडच्या ह्या बाजूला ती झाडच सांगतोय तीच.
हम्म
हा मग त्या झाडापासलं सेतू आहे आणि ते टोक त्या टोकाला बुरुडेवाडी, तिथे एक बराव आहे मोठा, तर त्या बरावाच्या सांडव्यावरून पाणी पडलेलं आहे, मी स्वतः सकाळी पाहिलेलं आहे.
हम्म
तर वरून अजून इतकं पाणी येतंय वरून जवळजवळ आता अजून अजून तर हत्ती पाऊस असे मोठमोठाले पाऊस राहिलेत, गणपती नवरात्रीत पाऊस येतील, तर इतके पाऊस पडायचे राहिलेत की पावसामुळे ना ही सगळं आता पोहायला उडी हाणायची होती मला, पण ती काहींचं असं म्हणणं आहे की इथं इरुळे असते आणि दलदल सारखं थोडंसं पाणी फसायसारखं गाळात असं, त्याच्यामुळं उडी हाणू शकत नाही मी.
गणपती आहे अजून, घटस्थापना आहे.
मी खाणीत पोहायची सवय लागलेली आहे मला.
कसं दिसतंय ना, कसं दिसतंय पाणी, कसं दिसतंय, केवढं दिसतंय
हा इकडे त्या टोकापर्यंत जे पाणी ना, त्या टोकापर्यंत ते माझ्या सासऱ्याचं शेत आहे. आता ऍक्च्युली जवळजवळ काय
ते, हे दिसतंय ते वाळले रामकटे ना, ते दिसतंय तिथपर्यंत.
हा तिथं पाण्यातच आहे ना, ह्या पाण्याचा टोक इकडे ह्या बाजूला, ती पाण्याच्या टाकीच्या बाजूला एक पाण्याचं तिथपर्यंत पाण्या शेत आहे.
हा हा ते ते राईट राईट तिथपर्यंत.
आता प्रॉब्लेम असा आहे जवळजवळ तिथलं पाऊण एकर, ही पाव इथलं पाऊण एकर, ही पाऊण एकर, ही पाऊण एकर, जवळजवळ तीन एकर पाण्यात गेले. आता हे जे नुकसान भरपाई सरकार तुम्हाला द्यावं लागेल.
<laughs>
मी यासाठी उपोषण नाही करू शकत, काय करू शकतो,
आवाज एवढाच आवाज उठू शकतो मी.
एवढाच आवाज देऊ शकतो मी की थोडं पाण्याचं नियोजन करा, थोडे बाजारे बिजारे करा थोडे, आणि पाण्याला थोडी नदी करून द्या, आणि तिथे एक दोन नळ्या टाकून द्या.
<laughs>
यांना पाण्या यांना रस्त्यात सोय नाही. आता त्या ही ही रुईखेल हद्द आहे आणि पलीकडे तिथून एक मधून रस्ता आहे, ती घोगरगाव हद्द आहे, बरोबर ना?
हम्म.
तर त्या घोगरगाव हद्दीत जायचं कसं वरून येणाऱ्या माणसाने?
हे बघा ना आता हे खालचे आमचे
आम्हाला काही डाळिंब ही ही डाळिंब एवढं काढायचं होतं, रस्ताच नसले आम्ही टँकर टँकर आयसर न्यायचा कुठून?
काय सर न्यायचं कुठून? हम्म.
ह्यासाठी माझा मंत्रालयात असा मोर्चा निघल बैलगाडीतून. म्हणजे मी काय तसलं रायरांसारखं नाही सांगत, पण हा लय मोठा प्रॉब्लेम आहे. तर तिकून तिकून तिकडे रस्ता केलाय, तर त्याला बी काहीतरी एक रुंदीकरण करायला पाहिजे तुम्ही आवर्जून. असं ते मोठ्या आमची अश्विनीची बारा टायर ट्रक इथं आणलीच तर ती घालायची कुठून?
हे आता हे चुलतेचे नाही, हे खालच्या साईडला राहतात ना इकडं, हे चुलतेचे सगळे
मोठा ब्रिज करायला पाहिजे.
हा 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 आता ते आता ते बी सांगायचंय बघा, ह्या ते चिंचा वगैरे झाडं दिसतात ना, त्यांचे वावर इथे तोखी पलीकडे दाखवली ती मका दिसते का मका?
गोष्टी. पण हे बघा ना, भारत पाकिस्तान सारखं झालं ना आमचं.
ती ती मका पशी वावर आहेत त्यांची.
हा, नारळाचं
त्यांच्या कुरांना मस्त ही असं एक दोनशे मीटरचं अंतर, पण ह्यांनी यायचं कुठून तिथं ती मका न्यायला?
ते तिकडून येते आता दहा दहा किलोमीटर वरून.
म्हणजे अख्खं रोईखेला येडा हाणून यायचं तिकडून वरून, एवढा येडा हाणून यायचा.
हा. हम्म.
आणि जवळजवळ पाणी आता कमीत कमी तीन महिने इथं राहील, मग हळूहळू थोडा ओसरल पाणी. तर ह्याचा प्रभाव जर कमी करायचा असेल तर तुम्हाला इथं मोठं एक ट्यूब टाकून देणं गरजेचं आहे, नाही तर दोन नळ्या टाकून त्याची विल्हेवाट लावणं गरजेचं आहे.
नाही नाही, आम्हाला उड्डाण पूलच लागणार आहे अहो.
उड्डाण पुलाचीच गरज आहे, मी तिला तीच सांगतोय. आणि ह्याच्यासाठी आम्ही हे शेताचं नियोजन शेततळ करायचं होतं. ही चोपणाचं वावरात असं पीक पिकत नव्हतं, इथं शेततळ करायचं होतं. पण शेततळ करायला शेत खालून पाणी घुसले होती, कागद राहायचा कुठं?
कागदच जाईन वर तरंगून सगळा.
हा, हे प्रॉब्लेम आहे. आता हे खूप उंच आहे, ही रामकटी होते, ते नंतर यातले पूर्ण शेवाळ झालं तयार, पण ती काय उगून नाही आले. हे आमच्या बेसिक अडचणी आहेत. हे
पाण्याकडे बघितलं
तर ही असा डोळे असे फिरल्यासारखे होते. बाकीच्यांना कॅमेऱ्याच्या मागे चेहरे दाखवायचे नाहीत, मी कॅमेऱ्याच्या मागे माणसं आहेत ते त्याला दाखवू शकतो.
हम्म.
हा ते तो हा त्याचं ती रान आहे. तीन एकरासाठी आम्ही आंदोलन करायचा विचार आहे मंत्रालयात ही मोर्चा. तर ही लय छोटीशी गोष्ट आहे, तीन एकर पाण्याखाली आमचं. तर आम्हाला हा व्हिडिओ आता थांबवायचा आहे, पण ह्याचं करायचं काय कुणी ना, आता मी हा व्हिडिओ टाकले, तुम्ही कमेंटद्वारे आम्हाला सांगू शकता याचं काय करू शकतो. दोन मिनिट थांब.
तर माझा व्हिडिओ थांबवतो आणि आमचं तुम्ही एकदा पाणी ओव्हरलुक सगळं करून घ्या. एंडपर्यंत इथपर्यंत दाखव.
असं खाल्ल्यावर.
होत.